नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्या ज्ञान टॉपिकचा दुसरा भा भाग पाहणार आहोत. आपण आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये संख्या ज्ञान भाग एक पाहिलेलं आहे, म्हणजे अर्धा भाग त्याच्यात पाहिलेला आहे त्या व्हिडिओमध्ये. आता हा नेक्स्ट भाग या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, क्वेश्चन काय आहे, अक्षरी संख्या अंकात लिहा म्हटलेलं आहे. इथं एक चाळीस हजार, हे चाळीस हजार, पन्नास हजार पन्नास, पन्नास हजार पन्नास, बारा हजार तीनशे तेरा, बारा हजार तीनशे तेरा, पंचेचाळीस हजार तीन, पंचेचाळीस हजार तीन, तेवीस हजार एकशे पाच, तेवीस हजार एकशे पाच, हे अडुसष्ट हजार पाच. दुसरा क्वेश्चन, संख्या वाचा व अक्षरात लिहा. संख्या आपल्याला वाचायची आहे आणि ती अक्षरात लिहायची आहे. पहिली संख्या बावन्न हजार पंचेचाळीस, बावन्न हजार पंचेचाळीस, तेवीस हजार चारशे नऊ, पंचेचाळीस हजार सहाशे, एक्केचाळीस हजार, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, पंच्याण्णव हजार सातशे अडुसष्ट, पंच्याण्णव हजार सातशे अडुसष्ट. नेक्स्ट क्वेश्चन, सोबतच्या संख्यापाटीवर एकक, दशक, शतक, हजार, दश दशहजारा हजार स्थानचे अंक बदलून पाच संख्या लिहायच्या आहेत व वाचा. आपल्याला हे दह ह श म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार ह्या संख्या दिलेल्या आहेत. दोन, तीन, चार, एक, एक ह्या संख्यांची अदलाबदल करून आपल्याला संख्या तयार करायची आहे आणि ती अक्षरात सुद्धा लिहायची आहे. पहिली संख्या आपण तयार केली आहे चोवीस हजार एकशे तेरा, चोवीस हजार एकशे तेरा, तेवीस हजार एकशे चौदा, तेवीस हजार एकशे चौदा, त्रेचाळीस हजार दोनशे अकरा, त्रेचाळीस हजार दोनशे अकरा, चौतीस हजार एकशे बारा, चौतीस हजार एकशे बारा, अकरा हजार दोनशे चौतीस, अकरा हजार दोनशे चौतीस. चौथा प्रश्न, नऊ पाच सहा एक आठ यांपैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून पाच अंकी सहा संख्या लिहा. आपल्याला हे अंक वापरून पाच अंकी पाच अंक पाच अंकी सहा संख्या तयार करायच्या आहेत. तर हे बघा, आपण या सहा संख्या तयार केलेल्या आहेत, आपण त्या वाचून घेऊयात. शहाण्णव हजार एकशे पंच्या पंच्याऐंशी, अठरा हजार नऊशे छप्पन्न, हे शहाण्णव हजार एकशे पंच्याऐंशी, अठरा हजार नऊशे छप्पन्न, एकोणसाठ हजार सहाशे अठरा, एकोणनव्वद हजार पाचशे एकसष्ट, एकसष्ट हजार आठशे पंच्याण्णव, पा पंच्याऐंशी हजार नऊशे एकसष्ट.
मित्रांनो, ही ह्या संख्या तयार कशा करायच्या, तर आपल्याला काय म्हटलं आहे, एक प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे. आपल्याला एका संख्येमध्ये प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे आणि अशा पाच अंकी सहा संख्या तयार करायच्या आहेत. तर आपण असं पण करू शकतो, पहिल्यांदा नऊ घेतलं, नंतर सहा घेतलं, पाच घेतलं, एक घेतलं, आठ घेतलं, असं संख्येची अदलाबदल करून आपण ह्या सहा संख्या तयार केलेल्या आहेत. पुढे बघा, एक पाच सहा चार सात हे अंक वापरून सर्वात मोठी संख्या लिहा म्हटलेलं आहे. बघा, एक पाच सहा चार सात हे अंक वापरून सर्वात मोठी संख्या लिहा. सर्वात मोठी संख्या, आता इथं आपल्याला पाहायचं आहे की या अंकापैकी सर्वात मोठा अंक कोणता आहे, तो पहिल्यांदा लिहायचा. नंतर त्याच्याहून लहान जो आहे सहा, हा सहा इथं लिहिला, त्याच्याहून लहान पाच, पाच, त्याच्याहून लहान चार, चार आणि एक. जर आपण असं केलं असतं, पहिल्यांदा सहा घेतलं असतं तर ही संख्या लहान बनली असते. आपल्याला सर्वात मोठी संख्या तयार करायची आहे, त्याच्यामुळे आपण हे पहिल्यांदा सात घेतलं, नंतर सहा, पाच, चार आणि एक, शहात्तर हजार पाचशे एक्केचाळीस. नंतर बघा, चार तीन नऊ आठ सात हे अंक चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने लिहून दोन संख्या लिहा. म्हणजे हे जे अंक दिले आहेत त्याचा चढता क्रम आणि उतरता क्रम करून त्याच्या दोन संख्या तयार करायच्या आहेत, ज्या आपण इथे केलेल्या आहेत. आता चढता क्रम म्हणल्यावर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात लहान संख्या, सगळ्यात लहान संख्या इथं कोणती आहे, तीन, नंतर आहे चार, नंतर आहे सात, नंतर आठ, नंतर नऊ. हा झाला चढता क्रम. आता उतरता क्रम, उतरत्या क्रमाने म्हटल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा येईल सर्वात मोठी संख्या. इथं आहे नऊ, सग सर्वात मोठं नऊ आहे, नंतर आठ आहे, नंतर सात आहे, नंतर चार आणि तीन. तर आपण संख्या तयार केलेल्या आहेत. सहा झिरो सेवन फाईव्ह फोर यांतील सात हा अंक एकक स्थानी घेऊन पाच संख्या तयार करावं लिहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या हे जे अंक दिलेले आहेत त्याच्यातला सात हा अंक आपल्याला एकक स्थानी येऊ द्यायचा आहे, जे इथं आलेला आहे प्रत्येक ठिकाणी एकक स्थानी येऊ द्यायचा आहे आणि त्यापासून संख्या तयार करायची आहे. एकक स्थानी, इथं पण एकक स्थानी आला आहे, इथं पण एकक स्थानी, एकक स्थानी, एकक स्थानी, इथं पण एकक स्थानी आलेला आहे. इथं पहा, साठ हजार पाचशे सत्तेचाळीस, पासष्ट हजार चारशे सात, चोपन्न हजार सदुसष्ट, पन्नास हजार चारशे सदुसष्ट, पंचेचाळीस हजार सदुसष्ट. आठवा, चार नऊ तीन पाच एक यांपैकी सर्वात लहान अंक एकक स्थानी घेऊन पाच संख्या लिहा.
आता इथे पहा, सर्वात लहान अंक एक आहे. इथं एकक स्थानी आपण एक घेऊन पाच संख्या तयार केलेल्या आहेत. त्रेचाळीस हजार नऊशे एक्कावन्न, एकोणचाळीस हजार चारशे एक्कावन्न, चोपन्न हजार तीनशे एक्क्याण्णव, नऊ चौऱ्याण्णव हजार तीनशे एक्कावन्न, एकोणसाठ हजार तीनशे एक्केचाळीस. पुढचा क्वेश्चन बघा, खालील संख्या विस्तारित रूपात लिहा. आपल्याला या संख्या दिलेल्या आहेत, त्याचा आपण विस्तारित रूप तयार करायचं आहे. आता पहा, विस्तारित रूप तयार करताना इथं आहे संख्या सात हजार पाचशे पंचेचाळीस. ह्या सात हे सात घ्यायचं पहिल्यांदा आणि त्याच्या पुढे किती शून्य किती संख्या आहेत, एक दोन तीन, एक दोन तीन शून्य द्यायचे. नंतर प्लस करायचं आणि त्याच्या पुढची संख्या घ्यायची पाच. पाचच्या पुढं किती संख्या आहेत, दोन, तर इथं दोन शून्य द्यायचे. प्लस करून चारच्या पुढे किती संख्या आहेत, एक, इथं एक शून्य आणि प्लस करून हे पाच आहे तसं लिहायचं. नंतर पहा चार, चारच्या पुढं एक दोन तीन संख्या आहेत, एक दोन तीन प्लस करायचं, असं काही लिहायची गरज नाही. नंतर पाच ही संख्या घ्यायची, पाचच्या पुढं एकच संख्या आहे म्हणून इथं पन्नास लिहायचं आणि झिरोची इथं पण लिहायची गरज नाही. इथं पासष्ट हजार सेम टू सेम. नंतर तसंच करायचं, इथं एक संख्या घ्यायची, त्याच्या पुढं किती अंक आहेत ते बघायचं आणि त्याच्या पुढे तेवढे शून्य द्यायचे. इथं पाचच्या पुढं तीन शून्य, तर इथं तीन शून्य, एकच्या पुढं दोन, सॉरी पाचच्या पुढं तीन अंक म्हणून इथं तीन शून्य, एकच्या पुढं दोन अंक त्याच्यामुळे इथं दोन शून्य. हे सर्व तसंच करायचं. नंतर आता बघा आणखीन एक सांगते मी तुम्हाला. नंतर हे सत्तर हजार चारशे पंच्याण्णव, हे सात घ्यायचं, नंतर त्याच्या पुढे एक दोन तीन चार अंक आहेत म्हणून इथं एक दोन तीन चार प्लस करायचं. नंतर याची गरज नाही, हे चार, या चारच्या पुढं दोन अंक आहेत म्हणून इथं दोन प्लस ह्या नऊच्या पुढं एक अंक म्हणून इथं एक शून्य, हे पाच जशाच तसं. आता पहा, विस्तारित रूपावरून संख्या लिहा म्हटले. आता आपल्याला इथं विस्तारित रूप दिलेलं आहे, आता त्याच्यावरून आपल्याला संख्या तयार करायची आहे. इथं पहा, तीन हजार प्लस दोनशे प्लस पन्नास प्लस सात. आता इथं एकक पण दिले, दशक पण दिले, शतक पण दिले, हजार पण दिले, त्याच्यामुळे आपल्याला इथं तीन दोन पाच सात. मित्रांनो तुम्ही असं पण करू शकता, हे असं याची बेरीज करून पण तुम्ही काढू शकता, कारण इथं तीन हजार प्लस दोनशे प्लस पन्नास प्लस सात असं करून पण बेरीज करून पण तुम्ही काढू शकता. इथं दहा हजार, इथं पाच हजार आणि इथं एक.
विस्तारित रूपावरून संख्या लिहिताना मित्रांनो तुम्हाला इथं काय करायचं आहे, या ज्या संख्या दिलेल्या आहेत त्यांची फक्त तुम्हाला बेरीज करत जायचं आहे. आता एक पहा आपण बघू इथं या ह्याचं बघू, दहा हजार पाच हजार प्लस एक. आता बघा तीच येणार आहे संख्या. हे पहा दहा हजार प्लस हे पाच हजार प्लस हे एक, एक झिरो झिरो पाच एक. ही पहा तीच संख्या इथं आपली आलेली आहे. बेरीज करताना एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक, शतकच्या खाली शतक आणि हजारच्या खाली हजार हे मात्र आपल्याला व्यवस्थित लिहायचं आहे. त्यावरूनच आपल्याला ही संख्या नीट येईल, नाहीतर बेरीज तुमची बेरीज चुकली तर आपली ही संख्या पण चुकणार आहे. त्याच्यामुळं नीट लक्ष देऊन एकक एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक असंच मांडणी करायची आहे. आता ही पण संख्या चार हजार प्लस पाचशे प्लस दहा प्लस तीन. आता आपण ब बघा इथं करूत आपण हे चार हजार प्लस पाचशे प्लस दहा प्लस तीन. बघा तीन तीन एकाशे एक, हे पाच आणि हे चार, चार हजार पाचशे तेरा. हे बघा इथं चार हजार पाचशे तेरा. हे same to same as it is जशाच तसं करायचं आहे. हे सात हजार हे बेरीज करत जायचं, ही संख्या आपल्याला मिळणार आहे. त्याच्यावरून हे विस्तारित रूपावरून संख्या लिहिली आहे. खालील संख्यामधील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहा. आता स्थानिक किंमत म्हणजे बघा त्याचं स्थान. आता बघा इथं दिलेलं आहे एक हजार नऊशे नव्याण्णव आणि ह्या नऊच्या खाली आपल्याला अधोरेखित केलेलं दिसत आहे. आता बघायचं इथं नऊ, ह्या नऊच्या पुढं किती अंक आहेत, एक. तर नऊ लिहायचं अगोदर आणि त्याच्या पुढे जेवढे अंक आहेत तेवढे शून्य द्यायचे. मग इथं एकच अंक आहे म्हणून इथं एकच शून्य. आता इथं दोनला अधोरेखित केलं आहे, इथं दोन लिहायचं आणि त्याच्या पुढे जेवढे अंक आहेत तेवढे शून्य, एक दोन तीन, म्हणून एक दोन तीन शून्य. आता ह्या शून्याचे काढायचे, शून्याचं तसं शून्य. आता हे चार आठचे काढायचे, ह्याचा आठच्या पुढे किती अंक, दोन, आठ लिहायचं आणि दोन शून्य. हे सेम टू सेम इथं नऊ, तर नऊची स्थानिक किंमत नऊच असेल. सात, सातच्या पुढे तीन अंक, नऊच्या पुढे एक पण अंक नाही म्हणून त्याला त्याच्या पुढे काहीच शून्य द्यायचे नाहीत, नऊ जशाच तसं लिहायचं आहे. नंतर पहा सत्तावीस हजार आठशे एकोणसाठ, इथं सात, सातच्या पुढे तीन अंक म्हणून तीन शून्य, ह्या सातच्या पुढे दोन अंक म्हणून इथं दोन शून्य, पाचच्या पुढे चार अंक म्हणून चार शून्य. ज्या संख्येच्या खाली अधोरेखित केलेलं आहे ती संख्या अगोदर लिहिणे, नंतर त्या संख्येच्या पुढे जेवढ्या त्या जेवढे अंक आहेत तेवढे अंक शून्य देणे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. इथं पण तसंच झिरो, झिरोच्या पुढे किती आहेत? एक दोन तीन, हे झिरो आहे, जशाच तसं एक दोन तीन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण असेच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. Thank you मित्रांनो.